श्री swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या चौदा डिसेंबरला आलेली आहे दत्त जयंती आणि मार्गशीर्ष पौर्णिमा आणि अन्नपूर्णा जयंती देखील या दिवशी साजरी केली जाते. तर अशा या शुभ मुहूर्तावरती आपल्याला हा आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावशाली उपाय आवर्जून करायचा आहे की यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकटे, समस्या दूर होतील आणि आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाईल. कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही जागृत स्वरूपामध्ये पृथ्वीवरती भ्रमण करत असते. तसेच मार्गशीर्ष पौर्णिमेचा दिवस अतिशय खास, विशेष महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या दिवशी दत्त महाराजांची जयंती साजरी केली जाते आणि मार्गशीर्ष पौर्णिमेचा दिवस हा अन्नपूर्णा जयंती म्हणून देखील ओळखला जातो. पृथ्वीवरती अन्नाची कमतरता असताना पार्वती मातेने अन्नपूर्णा देवीचं रूप घेऊन पृथ्वीवरती येऊन तिने स्वतः सर्व लोकांचा उद्धार केला होता. म्हणून मार्गशीर्ष पौर्णिमेचा दिवस हा अन्नपूर्णा जयंती म्हणून साजरा केला जातो. या दिवशी अन्नपूर्णा मातेची विधिवत पूजा सेवा केली जाते. त्यामुळे आपल्याला या दिवशी आंब्याच्या पानांचा उपाय जो आहे तर तो सर्वांनी आवर्जून करायचा आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करावा, कोणत्या वेळेमध्ये करावा याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. धार्मिक मान्यतेनुसार आंब्याच्या झाडाला अतिशय खास विशेष महत्त्व सांगितलं गेलं आहे आणि हिंदू धर्मामध्ये बरेचसे झाडे ही पूजनीय धार्मिक शास्त्रामध्ये सांगितली गेली आहे. जसं की शमीचं झाड, औदुंबराचं झाड, वडाचं झाड, बेलाचं झाड, पिंपळाचं झाड, अशी प आवळ्याचं झाड, केळीचं झाड, ही झाडं हे आपल्या हिंदू धर्मात पूजनीय आणि दैवी स्वरूप वृक्ष मानले जातात. तसेच हे एक आंब्याचं झाड देखील शुभ मानलं जातं, कारण ज्योतिषशास्त्रानुसार आपण आंब्याच्या पानांचे काही उपाय करू शकतो आणि आपल्या आयुष्यातील सर्व प्रकारच्या समस्या नष्ट करू शकतो. कारण आंब्याच्या काड्यांचा वापर हा होम हवना हवनामध्ये केला जात असतो. त्याचप्रमाणे पूजेसाठी, वास्तुशांतीसाठी किंवा लग्न लग्न समारंभासाठी आपण ह्या पानांचा, डहाळ्यांचा समावेश करत असतो. तसेच आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या आहे तर त्या दूर होण्यासाठी आपण हा उपाय करू शकतो. जसं की घरामध्ये पैसा न येणे, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जाणवणे, सतत घरामध्ये वादविवाद, भांडण, तंटे, कड कटकटी, पैशाला पैसा न टिकणे, पैसा आला तरीही तो क घरामध्ये स्थिर न राहणे म्हणजेच काय, तर यांना त्या कारणाने खर्च होणे, कर्ज न फिटणे, आपल्या घराची, मुलांची, पतीची, कुटुंबाची प्रगती न होणे, सतत अडचणी अडथळे निर्माण होणे, कोणती ना कोणती समस्या ही उद्भवत राहणे, काम कोण आपलं कोणतंही काम निर्विघ्नपणे पार न पडणे किंवा व्यवसायामध्ये प्रगती न होणे, या सर्व समस्या दूर करण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय उपाय आहे. तर हा उपाय शनिवारी किंवा रविवारी तुम्ही दोन्हीही दिवसामध्ये केला तरी पण तरी देखील चालणार आहे, कारण की उद्या पौर्णिमा आहे, परवा देखील पौर्णिमा आहे आणि उद्याची पौर्णिमा दुपारी लागत आहे आणि परवाची जी आहे तर ती सूर्यानी बघितलेली असणार आहे. त्यामुळे उपाय तुम्ही दोन्हीही दिवशी करू शकता. ज्यांना शक्य झालं त्यांनी उद्या करा, ज्यांना ज्यांनी व्हिडिओ लेट बघितला त्यांनी परवा केला तरी देखील चालणार आहे. पण जेव्हा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणात असते त्यावेळी देखील अशा समस्यांचा आपल्याला सामना करावा लागत असतो. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तर उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे, आपल्या अंगणाची घराची स्वच्छता करून घ्यायची आहे आणि जो आपला मुख्य मेन दरवाजा आहे तर तो आपल्याला स्वच्छ दरवाजावरती पाणी शिंपडायचं आहे. थोडंसं गुलाबजल किंवा गंगाजल असेल तर ते देखील आपल्याला शिंपडून घ्यायचं आहे आणि दरवाजा आपला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. दरवाजावरती आपल्याला हळदी कुंकू मिक्स करून स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये चार डॉट द्यायचे, साईडला दोन दोन लाईन ओढायचे आहे आणि खाली आपल्याला ओम काढायचा आहे. कुलदेवीचा स्वरूप म्हणून खाली एक आपल्याला गोल टिक्का लावायचा आहे दरवाजावरती. अशी आपल्याला दरवाजाची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. दरवाजावरती दरवा उंबरठ्याला आपल्याला हळदी हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर द उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा आपल्याला द त्या उंबऱ्यावरती अर्पण करायचे आहे आणि एक दिवा आपल्याला लावायचा आहे उद्याच्या दिवशी संध्याकाळी. तुपाचा लावा, तिळाच्या तेलाचा लावा किंवा ज्यांना शक्य नसेल त्यांनी आपल्या खाण्याच्या तेलाचा लावला तरी देखील चालणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्वात प्रथम सकाळी आपल्याला ही पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या देवांची नित्यपूजा करायची आहे आणि नंतर आपल्याला अकरा आंब्याची पानं घ्यायची आहे. पानं स्वच्छ घ्यायची आहे, किडलेली तु फाटलेली तुटलेली नसावी आणि पानांना आपल्याला देठासहित घ्यायचं आहे. अकरा पानं घ्या, एकवीस पानं घ्या, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार फक्त संख्या विषम संख्येमध्ये घ्या. तर ती आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. त्यानंतर देवासमोर बसून आपल्याला ती एका ताटामध्ये घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला एक एक हळदी कुंकाचा ओला करून टीका लावायचा आहे आणि जे अकरा पानं जर तुम्ही घेतलेली असेल तर त्या प्रत्येक पानाला तुम्हाला एक एक टीका लावायचा आहे. जे मधलं पान आहे तर त्या पानावरती तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे किंवा ओम काढायचं आहे किंवा दोन पानावरती तुम्ही शुभ लाभ काढू शकता. अशा प्रकारे तुम्हाला त्या पानांचं पूजन करायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. पानावरून आपल्याला धूप फिरून घ्यायचं आहे आणि याचं आपला जो लाल पचरंगी धागा असतो, मौली रौली आपण जे म्हणतो, तर ती आपल्याला घ्यायची आहे. त्या धाग्यामध्ये आपल्याला ही अकरा पानं ओवायची आहे. त्यानंतर देवासमोर ठेवून प्रार्थना करायची आहे की जी काही माझ्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे किंवा वाईट ऊर्जा आहे तर ती बाहेर जाऊ द्या, असं म्हणून आपल्याला हे तोरण आपल्या दरवाजाला बांधायचं आहे आणि आपल्या दरवाजाला धूप दीप आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. कारण आपण जेव्हा कधी घरामध्ये आत येतो तर दरवाजामधूनच येतो, बाहेर जातो तर दरवाजामधूनच बाहेर जात असतो. ज्यावेळी आपण चांगले किंवा वाईट विचार घेऊन येतो किंवा चांगले किंवा वाईट कामं करून येतो तर आपल्या घरामध्ये जो मेन दरवाजा आहे त्यामधूनच येत असतो आणि तिथूनच माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. नकारात्मक ऊर्जा दरवाजामधूनच येत असते, सकारात्मक ऊर्जा देखील दरवाजामधूनच येत असते. तर आपल्याला त्यासाठी हे आंब्याच्या पानांचं तोरण उद्याच्या दिवशी आवर्जून करायचं आहे. ज्यांना परत एकदा सांगेन, ज्यांना उद्या करणं नाही शक्य झालं त्यांनी परवा केलं तरी देखील चालणार आहे. परंतु पौर्णिमा आहे, दत्त जयंती आहे, अन्नपूर्णा मातेची ज जयंती आहे, यामुळे आपल्या घरामध्ये बरकत येते, आलेला पैसा स्थायी स्वरूपात अखंड निवास करतो आणि आपल्या घराची कुटुंबाची चा भरभरून प्रगती होते, आपल्याला चांगलं आरोग्य लाभते. कारण आंब्याच्या झाडामध्ये मारुतीरायांचा वास असतो असं देखील म्हटलं जातं. तर त्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या मुख्य मेन दरवाजाला आवर्जून लावायचं आहे. आणि ही हा जो दिवस आहे तो पौर्णिमा पौर्णिमेचा दिवस अति अतिशय अत्यंत खूप खास आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. कारण की मार्गशीर्ष महिना हा भगवान श्री हरी विष्णू देवांना आणि माता लक्ष्मीला समर्पित मानला जातो. त्यामुळे आवर्जून आपल्याकडनं जेवढी सेवा होईल तेवढी सेवा करा. दत्त महाराजांची करा, स्वामींची करा किंवा माता लक्ष्मीची करा. देव कोणत्याही स्वरूपामध्ये फक्त रूप बदललेली असतात, परंतु देव हा एकच असतो. ज्यांची ज्या देवावरती श्रद्धा आहे त्यांनी त्या देवांची आवर्जून भक्ती करण्याचा प्रयत्न करा आणि एक तरी स्वामी सेवेकरी घडवण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami samarth.